औंढा नागनाथ येथील रहिवासी असलेले नवनिर्वाचित तालुका क्रीडा अधिकारीपदी कल्याण भुजंगराव पोले यांची लोकसेवा आयोग परीक्षेत नियुक्ती झाल्याने आज रविवार दिनांक 8 डिसेंबर रोजी शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक दरम्यान अनेकांनी चौका चौकात मित्रपरिवारांनी भव्य सत्कार केला असून ही मिरवणूक बसस्थानक मार्गे श्री क्षेत्र औंढा नागनाथ मंदिरात कल्याण भुजंगराव पोले यांनी पूजन करून दर्शन घेतले. या मिरवणुकीचा समारोप राजमाता अहिल्यादेवी होळकर येथे करण्यात आला. यावेळी शरद पाटील, गणेश पाटील, माधव गोरे, संघर्ष देशमुख, मारुती पोले, सुनील पोले, मनोहर पोले आदी मित्रपरिवार मोठ्या संख्येने सहभागी होते.
हा माझा सर्व मित्रपरिवार, शिक्षकवृंद, आई वडील आणि देवाच्या प्रार्थनेमुळे आपण कुठंतरी आहोत आज. आणि खूप या दिवसाची वाट पाहण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला. हा संघर्ष इतका सोपा नव्हता. तो संघर्ष स्वतःचा स्वतःलाच माहीत असतो, दुसऱ्याला संघर्ष नाही कळत. आपण संघर्षाच्या काळामध्ये एकटे असतो, पण आनंदाच्या काळात सर्वजण असतात. याचा अर्थ असा नाही की सर्वजण आता आले माझा आनंद आहे. त्यांना कुठे ना कुठेतरी मला आयुष्याच्या प्रत्येक वाटचालीवर त्यांनी मदत केलेली आहे. मदत कोणत्या ना मदत ही फक्त आर्थिक स्वरूपातच नसती, तर मानसिक पाठबळ हे पण खूप महत्त्वाचं असतं आणि ते माझ्या घरच्यांनी, मित्रपरिवारांनी आणि शिक्षक वृंदांनी मला खूप सहकार्य केलं. त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप ऋणी राहील. आता मी ज्यावेळेस शालेय लेवलला होतो तर बऱ्याच परिपत्रकांची, शासनाच्या ध्येय धोरणाची माहिती ही सर्वसामान्यापर्यंत पोहोचत नव्हती. आता शासकीय जी धोरणं आहेत ती इतकी चांगली आहेत की खूप चांगली आहेत, ते फक्त तळागाळातल्या शेवटच्या स्तरापर्यंत ती पोहोचली पाहिजे. ती जर पोहोचली समजा असं धोरणं, तर निश्चित क्रीडा क्षेत्रामध्ये चांगलं एक नावलौकिक मिळू शकतं आणि ऑलिम्पिकमध्ये पण चांगला आपला झेंडा गाडू शकतो आपण. आणि ऑलिम्पिकच्या दृष्टीने आपले पावलं पडलेले आहेत. मिशन लक्षवेध असेल किंवा मिशन टॉप्स असेल, बऱ्याच चांगल्या योजना आहेत. त्या योजना आज भारतात कार्यान्वित. आजच्या युवकाला एकच संदेश देईल की वाट पकडली तर मग सोडायची नाही वाट. एकदा वाट जर पकडली आपण, ती चालायला लागलो आपण, तर माघारी फिरायचं नाही. आपल्याला माहीत नसते, फक्त एवढं आपलं दुर्भाग्य एवढं आहे की आपल्याला यश हे माहीत नाही. यश जर माहीत असतं तर निश्चित आपण तिथपर्यंत पोहोचण्यासाठी आपण धडपड करू, पण हे माहीत नसतं. ते देवाच्या हातात आहे, आपल्या प्रयत्नात आहे, आपल्या प्रयत्नामध्ये हे यश लपलेलं आहे, ते आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केले पाहिजे.